डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्सच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी अतुल भोजणे, उपाध्यक्षपदी प्रल्हाद साळुंखे. कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या शिरोळ तालुका अध्यक्षपदी अतुल भोजणे जयसिंगपूर, तर उपाध्यक्षपदी प्रल्हाद तुकाराम साळुंखे दानवाड, तर सचिवपदी प्राध्यापक नंदकुमार सुतार कुरुंदवाड, तर खजिनदारपदी संदीप नांद्रेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड जिल्हा कोअर कमिटीचे कौन्सिल मेंबर डॉक्टर दगडू माने यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली.
दरम्यान शिरोळ तालुका उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार म्हणून जमीर पठाण कुरुंदवाड व सुभाष इंगळे कोथळी यांना सर्वानुमते जाहीर करण्यात आला. जयसिंगपूरचे गणेश शिंदे व शिरोळ डॉक्टर दगडू माने यांच्यासह पत्रकारांच्या हस्ते पठाण, इंगळे व नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. जयसिंगपूर येथे हॉटेल सनसिटीमध्ये शिरोळ तालुका कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. यावेळी स्वागत जमीर मुजावर यांनी केलं. मावळते अध्यक्ष महेश पवार व उपाध्यक्ष रोहित तवंदकर यांच्या हस्ते नूतन अध्यक्ष अतुल भोजने व प्रल्हाद साळुंके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार संघटनेबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हा कोर कमिटी सदस्य संतोष बामणे, जिल्हा कोर कमिटी सदस्य संतोष तारळे, गणपती कोळी, चंद्रकांत भाट, रोहित तवंदकर, नवनाथ गावडे, सुरेश असगेकर, अभय वाळकुंजे, विजयराज जगदाळे, मनोजकुमार शिंदे, इसाक नधाप, निखिल विभुते, वृषभ इंगळे, संजय सुतार, शहाणवाज अपराध यांच्यासह पत्रकार उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.